फॅशन डिझाईन क्षेत्रात करिअरला संधी, संजना लोहार. चंदगड येथील माडखोलकर महाविद्यालयात विद्यार्थिनींना मार्गदर्शन. फॅशन डिझाईन क्षेत्रात करिअरला खूप संधी आहे. याचा लाभ घेऊन महाविद्यालयीन विद्यार्थिनींनी त्यामधील वेगवेगळे कौशल्य आत्मसात करावीत, असे आवाहन संजना प्रशिक्षण केंद्राच्या संचालिका संजना लोहार यांनी केले. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात जागर जाणीवांचा विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सौंदर्य प्रसाधनाचा उपयोग या एका दिवसीय कार्यशाळेत त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य एस डी गोरल होते. फॅशन डिझाईनची वाढती मागणी लक्षात घेऊन यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सौंदर्य प्रसाधनेच्या अनुषंगाने करिअरच्या संधी उपलब्ध आहेत. यासाठी विद्यार्थिनींनी या कोर्सची माहिती घेऊन स्वावलंबी व्हावे, असे आवाहनही त्यांनी केले. प्रारंभी प्रास्ताविक जागर जाणीवांचा विभागाच्या प्रमुख रंजना कमलाकर यांनी करून या विभागामार्फत चाललेल्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. विद्यार्थिनींनी विविध कौशल्य प्राप्त करण्याचे आवाहन केले. कविता कट्टी यांनी सूत्रसंचालन केले. प्राध्यापक सुमया आजरेकर यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला प्राध्यापक सरोजिनी दिवेकर, पांडुरंग भादवणकर, जी Y Kamble, S V Kulkarni, A D Kamble, N K Patil, S D Gawade, Karuna Chandgadkar यांच्यासह विद्यार्थिनी उपस्थित होत्या.